महाराष्ट्राच्या सगळ्या लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ, ज्यांनी बळीराजाचा आधारवड ठरले असे एकनाथजी शिंदे साहेब हेच पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ देत, हीच महाराष्ट्रातल्या सगळ्या लाडक्या बहिणींकडून कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या चरणी साकडं आहे. आमची इच्छा पूर्ण कराई. आई राजा सदानंदीचा, बोल भवानी माता की जय. भवानी. आम्ही महायुतीच्या विजयरथाचा शुभारंभ इथूनच केला होता. देवीनं आमचं ऐकलं, महायुतीची सत्ता बसली, पण महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींकडून आणि तमाम गोरगरीब जनतेकडून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदावर पुन्हा आमचे लाडके भाऊ एकनाथ शिंदे साहेबच बसावेत हीच मागणं घेऊन आम्ही आज आई भवानीच्या चरणी आलोय. कारण जर एकनाथ शिंदे साहेब नसले असते तर आज ही महायुतीची सत्ता नसली असती. महाराष्ट्राच्या राजकारणाला जी कलाटणी मिळाली, जी क्रांती घडली ती शिंदे साहेबांच्यामुळे घडली. अडीच वर्ष त्यांनी ज्या पद्धतीनं फक्त तीन तास झोपून अहोरात्र जनतेसाठी कष्ट घेतले, मराठा आरक्षणाचं वादळ अंगावर आलं तरी त्याला निडरपणानं सामोरे जाऊन छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलं. तमाम गोरगरीब लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयाची ओवाळणी दिली, लाडक्या बहिणींच्या मुलींचं शिक्षण मोफत केलं, एस टीचं अर्ध तिकीट दिलं. असा लाडका भाऊच मुख्यमंत्री बनला पाहिजे. कारण अनेक मुख्यमंत्री आले गेले, आमच्या जीवनात फरक पडला नव्हता. पण आज प्रत्येक बहिणीला वाटतंय की कुठला राजकीय नेता नाही तर माझा भाऊ मुख्यमंत्री बनलाय. आणि मुख्यमंत्री आणि मतदार असं नव्हे तर एक भाऊ आणि बहिणीचं नातं प्रस्थापित करणारा हा एकमेव नेता आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे साहेबच मुख्यमंत्री झाले पाहिजेत, हेच साकडं कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या चरणी आज आम्ही घातलंय.
परंतु परंतु महत्त्वाचा विषय हे आहे की आता भाजपच्या जागा जास्त आलेल्या आहेत आणि जवळपास देवेंद्र फडणवीस यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी निश्चित होत आहे.
खरं तर निर्णय हा महायुतीचे तीनही प्रमुख नेते बसून घेणार आहेत आणि तो आम्हाला मान्यही असेल, पण एक शिवसैनिक म्हणून आणि एक बहीण म्हणून आम्हाला सगळ्यांना हेच वाटतंय की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबच असले पाहिजेत. भाजप भारतीय जनता पक्षाच्या जागा नक्कीच जास्त आहेत, परंतु बिहारमध्ये जो बिहार पॅटर्न राबवून नितीश कुमारांना त्यांनी मुख्यमंत्री केलं, त्याच पद्धतीनं लाडक्या बहिणींचं, मराठा समाजाचं, बहुजन समाजाचं मागणं ऐकून एकनाथ शिंदे साहेबांनाच बिहार पॅटर्न प्रमाणे मुख्यमंत्री बनवावं अशी आमची एक शिवसैनिक म्हणून आणि एक बहीण म्हणून मागणी आहे. लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ, लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ, जय भवानी, जय भवानी, जय भवानी, एकनाथजी शिंदे साहेब आगे बढ़ो.
एकनाथ भाई शिंदे तुम आगे बढ़ो, एकनाथ भाई शिंदे तुम आगे बढ़ो.
जय भवानी, जय भवानी.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.